2 तारखेपर्यंत युती टिकवायची आहे, मी नंतर उत्तर देईन. निलेश राणेंच्या आरोपांवरती भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांचं विधान. तर पुढे सुद्धा युती टिकवायची आहे का, खासदार श्रीकांत शिंदेंचा सवाल. मालवणमध्ये भाजप पदाधिकाऱ्यांकडे सापडलेल्या 25 लाखांवरनं राणे बंधूंमध्ये जुंपली. निलेश राणेंचा रवींद्र चव्हाणांकडे बोट, तर हमाम में सब नंगे, मंत्री नितेश राणेंचे सूचक विधान. 2014च्या लोकसभेत काँग्रेसच्या पराभवामागे CIA आणि मोसादचा कट. काँग्रेस नेते कुमार केतकर यांचा खळबळजनक दावा. 2009मध्ये 206 जागांवरची काँग्रेस 2014मध्ये 44 जागांवर कशी घसरली, केतकरांचा सवाल. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान यांची हत्या झाल्याची सोशल मीडियावर चर्चा. अडियाला जेलबाहेर समर्थकांची मोठी गर्दी. इम्रान खान सुरक्षित, जेल प्रशासनाचा खुलासा. अजित पवारांची तक्रार करण्यासाठी अंजली दमानिया दिल्लीत. अमित शहांकडे दमानिया अजित पवारांची तक्रार करणार. अजित पवारांच्या राजीनाम्यासाठी आग्रही. कर्नाटकात नेतृत्व बदलाचे संकेत. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या जागी DK Shivakumar असणार अशी चर्चा. DK Shivakumar यांच्याकडे कर्नाटकची धुरा सोपवली जाण्याची शक्यता. 1 डिसेंबरच्या आधी निर्णय होण्याची शक्यता. बदलापुरात अजित पवारांच्या राष्ट्रवादीने मतदारांना पैसे वाटल्याचा शिंदेंच्या शिवसेनेचा आरोप. राष्ट्रवादीच्या महिला कार्यकर्त्यांना पैशाच्या पाकिटांसह पकडल्याने राडा. शिंदेंच्या शिवसेनेसोबत जुळवून घ्या, मुंबईतल्या ठाकरेंची ताकद संपवण्यासाठी शिंदे गरजेचे, भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाचा राज्यातल्या नेत्यांना सबुरीचा सल्ला. कामावर नाही तर पैसे आणि निधीवर मत मागितलं जात आहे, अर्थकारण करून निवडणुका जिंकण्याचा प्रयत्न, जनता योग्य तो निकाल देईल, शरद पवारांचं वक्तव्य. उद्धव ठाकरेंनी घेतली राज ठाकरेंची भेट. शिवतीर्थ निवासस्थानी ठाकरे बंधूंमध्ये जवळपास 1.5 तास चर्चा. मुंबई पालिका निवडणुकीच्या जागा वाटपावर चर्चा झाल्याची माहिती. कुर्डुवाडी नगर परिषदेत शिंदेंच्या शिवसेनेसोबतची युती महाराष्ट्रातल्या भविष्याची नांदी असू शकते, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदेंचं सूचक विधान. बीडमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते राम खाडे यांची प्रकृती चिंताजनक. खाडेंसह तिघा सहकाऱ्यांवर प्राणघातक हल्ला. राम खाडेंना नगरमधून उपचारासाठी पुण्यात हलवलं. राम नाईक यांचे केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांना पत्र. मुंबईवरनं केलेल्या वक्तव्याचा निषेध करत नाईकांकडून नाराजी. जितेंद्र सिंह यांनी वक्तव्य मागे घेण्याचं राम नाईकांचं आवाहन.
Nashik मध्ये तब्बल 7 पानी चिठ्ठी लिहून नवविवाहितेची आत्महत्या. 5च महिन्यांपूर्वी झालेलं लग्न, पतीने कौमार्य चाचणीसारख्या क्रूर प्रकार केल्याचा आरोप.